Vandana's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भिजलेल्या मुगाच्या डाळीचे धिरडे करणार आहोत. त्यासाठी मी 200 ग्राम भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 50 ग्राम भिजवलेला तांदूळ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि हेल्दी आहे, त्यामुळे मी हे आज तुम्हाला रेसिपी करून दाखवत आहे. यामध्ये मी 7-8 लसूण पाकळ्या टाकत आहे, चिरलेला कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या 5-6 आणि हे मिश्रण आपण आता छान मिक्सरला बारीक असं दळून घेणार आहोत. संडे म्हणला की आपल्याला काहीतरी वेगळं असं करावं असं वाटतं आणि आपल्या पूर्ण परिवारासाठी ते सर्व करावं असं वाटतं. ह्या मिश्रणामध्ये मी आता मीठ टाकणार आहे चवीनुसार. त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि महत्त्वाचं म्हणजे पाव चमचा आपण ओवा टाकूया. ह्यामुळे आपला पदार्थ एकदम रुचकर चवदार होईल. आणि 200 ग्रॅम सॉरी 20 ग्रॅम इथे मी गव्हाचं पीठ टाकत आहे. आणि हे मिश्रण मी छान असं ढवळून घेणार आहे, जेणेकरून गव्हाच्या गुठळ्या यात राहिल्या पाहिजे नाही. आता यात अर्धा ग्लास मी पाणी टाकून हे बॅटर मी अर्धा तास असं भिजू देणार आहे. आता आपण टोमॅटोचा सार बनवूया, जो की आपल्याला धिरड्यांसोबत खायला लागणार आहे. इथे मी 50 ग्राम शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि 2 टोमॅटो कापून चिरून घेतलेले आहेत. हे सुद्धा आता आपण बारीक दळून घेऊया. बॅटर छान बारीक दळलेलं आहे. आता मी याला फोडणी देणार आहे. ह्यात आपण 2 गोड तेलाच्या पळ्या टाकणार आहोत.
तेलाला मोहन आलेलं आहे आणि त्यात मी आता मोहरी टाकणार आहे. त्याचबरोबर इथे मी कढीपत्तासुद्धा तडतडून घेणार आहे. उभ्या कापलेल्या मिरच्या आणि चिरलेला लसूण यामध्ये मी टाकणार आहे आणि हे मिश्रण असं खरपूस मी भाजून घेणार आहे. आपल्याला टमाट्याच्या साराला छान तडका द्यायचा आहे, त्यामुळे हे मिश्रण असं खरपूस भाजून घेऊया. आणि आता त्यामध्ये हे बारीक केलेलं सारण आपण टाकूया. आता यात परत चवीनुसार मीठ आणि हळद टाकून परत हे मिश्रण मी छान असं ढवळून घेणार आहे. रेसिपी खूप साधी सोपी आहे, जरूर करून बघा. मी फक्त 2 तास डाळ भिजत ठेवलेली आहे. आता मिक्सरमध्ये मी जे बॅटर असं थोडंसं राहिलेलं होतं ते चांगलं धुवून अर्धा ग्लास त्यात पाणी टाकून परत सारामध्ये ॲड करणार आहे. 2 तास मी मुगाची डाळ भिजत घातलेली होती, तांदूळ आणि डाळ, आणि ते भिजूनसुद्धा गेलेत. सकाळी उठल्यानंतर केलं होतं मी हे आणि काही वेळ लागत नाही हे पदार्थ करायला. साधा सोपा रुचकर आणि सर्वांना सहज पचेल असा हा पदार्थ आहे, म्हणून जरूर करून बघा. आपलं बॅटर छान फुललेलं आहे आणि आता आपण धिरडेसुद्धा करायला घेऊया. हे बघा, सुंदर असं मिश्रण असं एकजीव सुंदर झालेलं आहे. बॅटर जेवढं चांगलं होईल तेवढे आपले धिरडे छान होणार आहेत. आता मी दुसऱ्या गॅसवर सार कडू येऊ देईल आणि इकडे मी धिरडे करायला घेतलेले आहेत. पॅन छान गरम होऊ द्याऊ आणि नंतर त्याच्यावर आपण हे बॅटर टाकूया. हे बघा, इथे माझं धिरडं तयार झालेलं आहे. आपलं बॅटर अगदी सुंदर झालेलं आहे योग्य प्रमाणामध्ये आणि त्यामुळे आपला धिरडंसुद्धा एकदम छान असं होत आहे. हे बघा, एखादी रेसिपी जर आपल्याला परफेक्ट आली आणि ती त्या प्रमाणात जमली आणि स्वादिष्ट रुचकर झाली तर आपल्यालाही धन्यताच वाटते. छान असं खरपूस असा आपला धिरडं झालेला आहे. काढून घेऊया आणि यावर परत दुसरं धिरडंसुद्धा आपण पसरवूया.
झालेलं आहे आपलं हे पण धिरडं. बघा, अगदी क्रिस्पी आणि छान असं झालेलं आहे. चला आता आपण सर्व करूया. चॅनल नवीन आहे, चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.